अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. अमर बलिदानी वीरांगना मल्लुकी बंजारन. जन्म 1824, बदायूं, उत्तर प्रदेश. वडिलांचं नाव बल्लूराय बिंजरावत आणि आईचं नाव रामादेवी होत. मल्लुकी लहानपणापासूनच एक साहसी आणि धैर्यवान मुलगी होती. तिनं लहानपणीच तलवारबाजी, भालाफेक आणि घोड्यावर स्वार होण्याचं कौशल्य आत्मसात केलं होतं. 1857च्या स्वातंत्र्य युद्धात मल्लुकीनं बदायूच्या एका बंजारन टोळीचं नेतृत्व केलं. तिनं ब्रिटिश सैन्याचा पराभव करण्यासाठी पराक्रम केला. तिच्या पराक्रमांमुळे ती बदायूच्या लोकांमध्ये एक लोकप्रिय वीर योद्धा बनली. 1858 मध्ये ब्रिटिशांनी बदायूवर पुन्हा नियंत्रण मिळवलं. मल्लुकीनं ब्रिटिशांविरुद्ध लढणं सुरूच ठेवलं, परंतु शेवटी तिला पकडण्यात आलं. तिला कैदेत टाकून नंतर गोळी मारली गेली. तिची वीरता आणि देशभक्ती आजही लोकांना प्रेरणा देते. तिच्या या बलिदानानं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. अशा या अमर हुतात्मा मल्लुकी बंजारन यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदिशक्ति की कृपा है. सदा से आदिशक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.